जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आरोग्य व पोषण या विषयावर 3 दिवस आयोजित चित्रप्रदर्शनीचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते उद्घाटन. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरो यांच्याद्वारे जिल्हा प्रशासन नंदुरबार, आरोग्य विभाग, महिला व बाल विकास विभाग, शिक्षण विभाग, राष्ट्रीय सेवा योजना (NSS) आणि My Bharat कार्यालय, नंदुरबार यांच्या सहयोगाने आरोग्य व पोषण या विषयावर 3 दिवस चित्रप्रदर्शनीचे आयोजन. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरो यांच्याद्वारा जिल्हा प्रशासन नंदुरबार, आरोग्य विभाग, महिला व बाल विकास विभाग, शिक्षण विभाग, राष्ट्रीय सेवा योजना (NSS) आणि My Bharat कार्यालय, नंदुरबार यांच्या सहयोगाने छत्रपती शिवाजी नाट्यमंदिर, नंदुरबार येथे आरोग्य व पोषण या विषयावर आयोजित चित्रप्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. या चित्रप्रदर्शनीचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केले. यावेळी पोस्ट विभागाचे धुळे मंडळाचे वरिष्ठ अधीक्षक संजय ताटे, पोस्ट विभाग नंदुरबारचे निरीक्षक सोनू बोरसे, महिला व बाल विकासचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी विनोद वळवी, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी सारिका गांगर्डे, बाल विकास प्रकल्प विस्तार अधिकारी शंकर निकाळजे, शॉप हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या सुषमा शहा, केंद्रीय संचार ब्युरोचे प्रबंधक सहा क्षेत्रीय प्रचार अधिकारी प्रदीप पवार, राष्ट्रीय सेवा योजनाचे कार्यक्रम अधिकारी मनोज शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष देशमुख यांनी, सूत्रसंचालन मनोज शेवाळे यांनी व आभार प्रदर्शन प्रदीप पवार यांनी केले. कार्यक्रमात प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी पोषणाची शपथ घेण्यात आली. यावेळी सही पोषण देश रोशनच्या गजराने परिसर दणाणला होता. ही चित्रप्रदर्शनी दिनांक 24 ते 26 जुलै 2025, गुरुवार ते शनिवार या कालावधीत सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्व नागरिकांसाठी मोफत खुली राहील. आरोग्य व पोषणासंबंधी माहिती लोकांना व्हावी या उद्देशाने या जनजागृतीपर चित्रप्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी चित्रप्रदर्शनीच्या बरोबरच या ठिकाणी विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. तसेच प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता केंद्रीय संचार ब्युरोचे प्रदीप पवार, प्रीती पवार, मालू वाडेकर, शरद सादिगले तसेच My Bharat कार्यालय, नंदुरबारचे गणेश शी, राष्ट्रीय सेवा योजना (NSS) चे कार्यक्रम अधिकारी मनोज शेवाळे आदींनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतातील बालके, किशोरवयीन मुले, मुली आणि महिलांना कुपोषणमुक्त, निरोगी आणि सदृढ, सशक्त बनवण्याचे वचन देतो. राष्ट्रीय पोषण माह दरम्यान मी प्रत्येक घराघरात योग्य पोषणाचा अर्थ पौष्टिक आहार, शुद्ध पाणी आणि संदेश पोहोचवेन. मी पोषण अभियानाला चळवळ बनवेन. प्रत्येक घर, प्रत्येक विद्यालय, प्रत्येक गाव, प्रत्येक शहर पोषणाचा आवाज उठवेल. या लोक आणि भगिनी व सर्व बालके पोषण देश रोशन, सही पोषण देश रोशन.
नमस्कार. भारत सरकार, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो, जळगाव, त्याच्या अखत्यारीत येणारा नंदुरबार जिल्हा आणि नंदुरबार जिल्ह्याच्या शिवाजी नाट्य मंदिरच्या डोम एरियामध्ये आज एक भव्य चित्र प्रदर्शन इथे भरवण्यात आलेलं आहे. हे चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून आज दोन विषय आपल्या समोर येणार आहेत, ते म्हणजे आरोग्य आणि भरड धान्याचा उपयोग. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं उत्तम आरोग्य असेल तर आपलं जनजीवन छान होईल. तसंच त्यासाठी आवश्यक असणारं जे भरड धान्य म्हणजे आपलं खानपान हे देखील उत्तम असलं पाहिजे. आणि भरड धान्याचा आता खूपच मोठ्या प्रमाणामध्ये माहिती आपल्याला मिळत आहे, पण एक सरकारची इत्थंभूत माहिती काय आहे, भरड धान्य काय आहे, आपण त्याचा अवेलेबिलिटी कशी आहे, त्याचा कसा यूज केला पाहिजे, याच्याबद्दल एक भव्य चित्र प्रदर्शन आज आपण इथे डोम एरियामध्ये भरवलेलं आहे. मी जनसामान्यांना, नागरिकांना, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व लोकांना विनंती करेन की आपण इथे येऊन या चित्र प्रदर्शनीचा लाभ घ्यावा आणि जी इत्थंभूत माहिती आहे, जी रिअल माहिती आहे, ती आपण घ्यावी. या चित्र प्रदर्शनाच्या निमित्ताने इथे आपण काही स्टॉल्स देखील लावलेले आहेत. त्या स्टॉल्सच्या माध्यमातून आपल्याला आरोग्याची तपासणी देखील होईल. एकात्मिक बाल विकास योजनाचा प्रकल्पामध्ये काही इथे विक्रीसाठी आहे. ट्रायफडचे जे ट्रायबल बेल्टमधले काही लोक इथे जे बनवतात त्याचं देखील इथे आम्ही एक स्टॉल लावलेला आहे. पोस्टचा देखील इथे स्टॉल आहे. तर असं एक विविध पद्धतीची माहिती इथे उपलब्ध आहे. ती आपण यावी, इथे यावं आणि ही माहिती उपलब्ध करून घ्यावी आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये ह्याचा उपयोगच आहे होईल. हे चित्रप्रदर्शन दिनांक 24 ते 26 तारखेपर्यंत सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत आपल्यासाठी खुलं असेल. आपण त्याचा लाभ घ्यावा ही मी केंद्र संचार ब्युरोच्या वतीनं विनंती करेन. आजच या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन माननीय जिल्हा अधिकारी जे नंदुरबारच्या आहेत, डॉक्टर मिताली सेठी मॅडम यांनी केलेलं आहे. त्यांचे देखील मी इथे मनापासून आभार मानतो. वेळात वेळ काढून येऊन, जनसामान्याचा हा विषय असल्यामुळे त्या येऊन त्यांनी उद्घाटन केलं आणि आपल्यासाठी हे चित्रप्रदर्शन खुलं केलं, तर आपण त्याचा लाभ घ्यावा एवढीच आपल्या सर्वांना नंदुरबार वासियांना विनंती करेन. धन्यवाद.